प्रतिष्ठाननं यंदाचा द्वितीय क्रमांक या ठिकाणी पटकावला आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
अंत्यविधीसाठी मोटरसायकलवरून मंचरकडे जाणाऱ्या रत्नाकर मारुती वाळुंज वयवर्षे पंचावन्न, राहणार पिंपरी बुद्रुक, तालुका खेड यांचा भीषण अपघातात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना मंगळवारी पाच ऑगस्ट रोजी सायंकाळी घडली. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर मंचरजवळ असलेल्या भोरवाडी तांबडेमळा, तालुका आंबेगाव घाटाजवळ पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या सफेद चारचाकी वाहनानं त्यांच्या मोटरसायकलला जोराची धडक दिली. अपघातानंतर न थांबताच चारचाकी वाहन निघून गेले. या अपघातात वाळुंज यांचा जागीच मृत्यू झाला असून त्यांच्यासोबत असलेले भगवान बाबूराव रिठे, राहणार पिंपरी बुद्रुक, तालुका खेड हे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आळंदीजवळ चऱ्होली खुर्द येथील वनरक्षक क्रमांक तीनशे बासष्ट मध्ये खराब झालेल्या औषधे गोळ्या टाकल्यामुळे संबंधित आरोपीवर कारवाई करण्यात आली. ज्ञानेश्वर फतेसिंग पवार वयवर्षे पंचेचाळीस, राहणार आळंदी रोड, निळेगल्ली, आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे यांनी आळंदी ते वडगाव घेणंद रस्त्यालगत वडगाव घाट मौजे चऱ्होली खुर्द येथील राखीव वनक्षेत्रात एका वाहनातून खराब झालेले औषध गोळ्यांचे बॉक्स वाहून वनक्षेत्रात टाकल्यामुळे ज्ञानेश्वर पवार आणि औषध गोळ्या वनक्षेत्रात टाकण्यासाठी प्रोत्साहन देणारे डॉक्टर अशोक शिंदे वयवर्षे चाळीस, राहणार तनिष सिटी, आळंदी, तालुका खेड या दोन्ही आरोपींवर भारतीय वन अधिनियमानुसार वनपरिमंडळ आळंदी येथे गुन्हा नोंद करून वाहन जप्त करण्यात आले आहे. चाकणजवळ मेदनकरवाडी फाटा येथे बुधवारी सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेपाचच्या सुमारास तीन अज्ञात चोरांनी दुकाने फोडली. या भागातील काही दुकानांचे शटर तोडून चोरीचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. पद्मनाभ डिजिटल सेवा केंद्र व गुरुदेव गिफ्ट स्टेशनरी आदी दुकाने चोरट्यांनी लक्ष्य केली. चाकण एमआयडीसीमध्ये नाणेकरवाडी ते एमआयडीसी बॉश कंपनी जाणारा रस्ता तसेच जांबुकर वस्तीवरून येणारा जाणारा रस्ता काही स्थानिक शेतकऱ्यांनी अडवला आहे. या भागातून कामगार आणि अन्य कोणालाही येणे जाणे बंद केल्याचे स्थानिक कामगारांनी याबाबतचे व्हिडिओ पाठवून कळवले आहे. पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या माध्यमातून औद्योगिक परिसरात मॉकड्रिल सरावांद्वारे अतिरेकी हल्ल्यांसारख्या आपत्कालीन प्रसंगामध्ये पोलीस, सुरक्षा यंत्रणा आणि कंपनी व्यवस्थापन यांच्यातील समन्वय तपासण्यात आला. राष्ट्रीय सुरक्षा रक्षक दल कमांडो, गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलिसांच्या पथकांनी हा सराव केला. अचानक वाढलेल्या या बंदोबस्तामुळे परिसरात काही वेळ अतिरेकी हल्ला झाल्याची चर्चा सुरू झाली. हिंजवडी भागातील अनेक I T कर्मचाऱ्यांनी घाबरून सोशल मीडियावर पोस्ट केल्यामुळे अफवांना अधिक उधाण आले. मात्र ही घटना केवळ मॉकड्रिल होती असे स्पष्टीकरण पोलिसांनी दिल्यानं नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला.
हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती आणि धर्मवीर संभाजी महाराज यांचा जगातील सर्वात उंच पूर्णाकृती पुतळा स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषणचे मुकुटपूजन करण्यात आले. भाजपा आमदार महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून मोशी बोऱ्हाडेवाडी येथे जगातील सर्वात उंच स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण उभारण्याचे काम प्रगतीपथावर आहे. त्याग, समर्पण आणि बलिदानाची प्रेरणा असलेल्या या पुतळ्याची उंची एकशे चाळीस फूट असून चौथऱ्याची उंची चाळीस फूट आहे. या पुतळ्याच्या मुकुटपूजनासाठी खेड तालुक्यातील शिवशंभूप्रेमींनी देखील गर्दी केली होती.
राज्य उत्पादन शुल्क पुणे विभागाच्या भरारी पथक एक व तीनच्या वतीने करण्यात आलेल्या कारवाईत एकोणीस लाख एकाहत्तर हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त आलाय. खेड तालुक्यातील शेलपिंपळगाव तसेच आंबी तालुका मावळ व पुण्यात तीन वेगवेगळ्या ठिकाणी सापळे रचून पाच वाहनांसह तीन हजार दोनशे वीस लिटर गावठी हातभट्टी दारू असा एकूण एकोणीस लाख एकाहत्तर हजार दोनशे रुपये किमतीचा दारूबंदी गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी चार जणांना अटक करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या पोलिसांनी पिंपरीमध्ये दुकानदारावर गोळीबार करणाऱ्या आरोपीला अटक केली आहे. थंड पेय घेण्याच्या बहाण्याने दुकानात आलेल्या चोरट्याने दुकानमालक तरुणाच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावण्याचा प्रयत्न केला, मात्र तरुणाने प्रतिकार केला असता चोरट्याने त्याच्यावर गोळीबार केला. प्रकरणी आरोपीला अटक केल्याचे पोलिसांनी सांगितले. भावेश काकराणी वय वीस, राहणार पिंपरी कॅम्प असे गोळीबारात जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. उत्तराखंड राज्यात पावसाचा कहर सुरू आहे. उत्तरकाशी जिल्ह्यात मंगळवारी पाच ऑगस्ट रोजी ढगफुटी झाल्यामुळे मोठी हानी झाली. MAHARASHTRAतून पर्यटनासाठी गेलेले एक्कावन्न पर्यटक अडकल्याची माहिती मिळत आहे. यात खेड तालुक्याच्या लगत असलेल्या आंबेगाव तालुक्यातील अवसरी खुर्द गावातील चोवीस जणांचा समावेश आहे. आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील यांनी हे सर्व पर्यटक सुखरूप असल्याची माहिती सोशल माध्यमातून दिली आहे. माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांनीही एक्सवर पोस्ट करून या पर्यटकांचा संपर्क झाला असल्याचे सांगितले. त्यांनी एक्सवर लिहिलेल्या पोस्टमध्ये म्हटले, उत्तराखंडमध्ये नुकत्याच झालेल्या ढगफुटीच्या दुर्घटनेमुळे अवसरी खुर्द मंचर येथील सुमारे चोवीस नागरिक अडकले असल्याचे समजले आहे. मागील चोवीस तासांपासून त्यांच्याशी कोणताही संपर्क होऊ शकलेला नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांमध्ये तीव्र चिंता आणि अस्वस्थता निर्माण झाली आहे. मात्र उत्तराखंड आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या माहितीनुसार गंगोत्री येथील सर्व यात्रेकरू सुरक्षित आहेत. भारतातील डेट्रॉईट शहर म्हणून ओळख निर्माण होत असतानाच पुणे जिल्ह्याच्या इंडस्ट्रीयल बेल्ट परिसराला दादागिरीने ग्रासले आहे. त्यामुळे त्रस्त झालेल्या उद्योजकांनी बाहेरचा रस्ता धरलाय. दादागिरी मोडून काढण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी उद्योजक मंडळींकडून होत आहे. पुणे जिल्ह्यातील एम I D सीमध्ये विविध पक्षांची नावे सांगत काही जण घुसखोरी करत आहेत. ही दादागिरी थांबली पाहिजे असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे येथे सांगितले. त्यावरून एम I D सीतील दादागिरीचा मुद्दा ऐरणीवर आला. समस्या सोडवण्यासाठी उद्योजकांकडून आग्रही भूमिका घेतली जात आहे. उद्योग सुरू करण्यापूर्वीच अनेक अडचणींना सामोरे जावे लागते.
जागेचा शोध घेऊन उद्योग प्रत्यक्षात कार्यान्वित होताना व तो सुरळीत सुरू ठेवण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. यात माथाडींच्या नावाखाली काही जण कामाचे ठेके मागतात. भंगार खरेदी विक्री मशीन, मनुष्यबळ पुरवठा, बस, इतर वाहने, पाणी, वीज, इंटरनेट उपलब्ध करून देण्यासाठीही कोंडीत पकडले जाते. आमच्याच सेवा घ्याव्यात किंवा आमच्याच ठेकेदाराला काम द्यावे असेही काही नेत्यांकडून सांगितले जाते. ही दादागिरी सहन करावी लागते असं उद्योजकांनी सांगितले. एमआयडीसीत कंपन्यांच्या बाहेर कॅन्टीन, टपरी सुरू करण्यासाठी चढाओढ असते. अतिक्रमण करून अनधिकृतपणे टपरी सुरू केले जाते. यातून वाद होतात, त्याचा त्रास उद्योजकाला सहन करावा लागतो. काही जण विविध संघटनांच्या माध्यमातून कंपनी व्यवस्थापनाकडे मागण्या मांडायचे, यातून कामाचे ठेके घेतले जायचे. यात काही जण गुन्हेगारी पार्श्वभूमीचे तसेच गुंड प्रवृत्तीचे असल्याचे समोर आले. संबंधितांवर वेळोवेळी गुन्हे दाखल केले, त्यामुळे अशा संघटनांचे प्रमाण कमी झाले. मात्र काही राजकीय पदाधिकाऱ्यांकडून उद्योजकांना त्रास दिला जात आहे. एमआयडीसीत ट्रक टर्मिनल नाही, त्यामुळे ट्रक, ट्रेलर, कंटेनर यासह एमआयडीसीतील इतर जड अवजड वाहने रस्त्यांच्या कडेला किंवा जागा मिळाली तेथे पार्क केली जातात. याचाच फायदा घेत काही जणांकडून पार्किंगसाठी पैशांची मागणी होते. याचा त्रास ट्रक व्यावसायिकांसह एमआयडीसीतील उद्योगांना सहन करावा लागत आहे. चाकणजवळील खराबवाडी येथे एका हॉटेल उद्घाटनासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येणार असल्याचे फलक लावण्यात आले आहेत. हॉटेल उद्घाटनासाठी येत असलेले उपमुख्यमंत्री हे चाकण आणि परिसराच्या वाहतूक कोंडी यावर नेमकी काय भूमिका आणि निर्देश देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. हॉटेल उद्घाटनानिमित्त की चाकण वाहतूक कोंडीनिमित्त दौरा हे मात्र अद्याप अनधिकृतरित्या समजू शकले नाही. मात्र उपमुख्यमंत्री येत असल्याने प्रशासन ऑल is वेल दाखवण्याचा कसोशीने प्रयत्न करत आहे. चाकण नगर परिषद हद्दीत चक्रेश्वर ओढ्यामार्फत मोठ्या प्रमाणावर सांडपाणी भामा नदीत जात आहे. या भागात भुयारी गटरसह प्रक्रिया प्रकल्प करण्याकरिता अंदाजे दोनशे कोटींचा निधी आवश्यक आहे. पीएमआरडीए आयुक्त यांनी याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश दिले असले तरी अद्याप चाकण नगर परिषद व पीएमआरडीए संयुक्त बैठक झाली नसल्याने प्रश्न नक्की कधी सुटणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. मूळचे खेड तालुक्यातील असलेले व सध्या नॉर्वे देशात असलेले हवामान शास्त्रज्ञ डॉक्टर प्रतीक कड यांच्या लेखाची चर्चा सध्या होत आहे. महिनाभरापूर्वीच त्यांनी टेक्सास ते उत्तराखंड अचानक आलेले पूर काय सांगतात याबाबत जागतिक हवामान अनुषंगाने सविस्तर लेख लिहिला होता. तो देशातील आघाडीच्या मराठी व इंग्रजी वृत्तपत्रांनी छापला देखील आहे. कालच उत्तराखंडमध्ये झालेली ढगफुटी, पाऊस व भूस्खलन या घटना आणि लेखातील नमूद सर्व वस्तुस्थिती समान असल्याने डॉक्टर प्रतीक कड यांच्या लेखाला आता विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे.
चाकण एमआयडीसीमध्ये अनेक ठिकाणी रस्त्यांची अत्यंत दुरवस्था झाली आहे. याबाबत मागील काळात मोठी ओरड झाल्यानंतर जाग आलेल्या प्रशासनानं इंड्युरन्स चौक भागातील रस्त्यांची दुरुस्ती करण्यास सुरुवात केली.
श्री क्षेत्र भीमाशंकर येथे येणाऱ्या भाविकांना सुरक्षा देण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज आहे. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस दल सक्षम आहे, अशी माहिती पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांनी दिली आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या भीमाशंकर येथे श्रावण महिन्याच्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर त्यांनी नुकतीच भेट दिली. शिवलिंगाचे दर्शन घेऊन देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश कौदरे यांच्याशी विविध विषयांवर चर्चा करत यात्रेचा आढावा घेतलाय. राष्ट्रीय अंधत्व निर्मूलन व दृष्टीक्षीणता नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत मोतीबिंदू मुक्त MAHARASHTRA या विशेष अभियानाअंतर्गत शस्त्रक्रिया मोहीम सुरू आहे. या निमित्तानं ग्रामीण रुग्णालय चाकण येथे मोफत नेत्र तपासणी घेण्यात आली. चाकणमध्ये आशा सेविकांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. यामध्ये ब्याऐंशी आशा सेविकांना दृष्टीदोष आढळला असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. अवघ्या आठवड्यावर आलेल्या पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाची तयारी अनेक शाळांमध्ये पाहायला मिळते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुकाईवाडी येथे लहान मुलांची देखील अशीच जय्यत तयारी सुरू आहे. रक्षाबंधनाचा सण लक्षात घेता राज्य सरकारनं जुलै दोन हजार पंचवीस महिन्याचा रुपये एक हजार पाचशे हप्ता दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी लाभार्थी बहिणींच्या खात्यावर जमा करण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी शासनानं एकूण सातशे सेहेचाळीस कोटींचा निधी वितरित केला आहे. योजनेच्या निधी वितरणासाठी बिम्स प्रणालीचा वापर करण्यात आलाय. खेड तालुक्यातील कान्हेवाडी बुद्रुक येथील ठाकरवाडीत सामाजिक संघटनांनी मोफत कपडे वाटप उपक्रम राबवला.
राशीन तालुका कर्जत येथील महात्मा फुले यांच्या फलकाची समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आल्याच्या घटनेचा खेड तालुक्यात निषेध व्यक्त करण्यात येत आहे. चाकण व राजगुरुनगरमध्ये निषेध व्यक्त करत प्रशासनाला निवेदन देण्यात आले. क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुतळ्याची विटंबना करणे ही घटना अत्यंत निंदनीय असून या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करत असल्याचं समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी सांगितले.
दोन दिवसापूर्वी कर्जत तालुक्यातील अहमदनगर जिल्ह्यामधील राशीन या गावामध्ये महात्मा फुलेंचा जो बोर्ड लावलेला होता, एका चौकाला त्या ठिकाणी पूर्वीच महात्मा फुलेंचं नाव दिलेलं होतं आणि त्या ठिकाणी तसा महात्मा फुले चौक म्हणून बोर्ड लावलेला होता. त्या बोर्डाचं रात्रीच्या वेळेला जाऊन काही समाजकंटकांनी मोडतोड केली आणि तो बोर्ड फेकून दिला. यामुळं समा म-, म-, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्वच कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या आणि म्हणून त्या घटनेचा निषेध करण्यासाठी समता परिषद पुणे जिल्हा अध्यक्ष शोभाताई शिवकरी, प्रकाश शेठ भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली चाकण येथे आम्ही सर्व समाज बांधव आणि चाकण आणि चाकण परिसरातील सर्व बंधू भगिनींच्या वतीने त्या घटनेचा निषेध करण्याचं ठरवलं आणि त्या दृष्टीने आम्ही आज या ठिकाणी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेच्या पुतळ्याला साक्षी ठेवून राशीन येथे घडलेल्या घटनेचा निषेध करीत आहोत आणि प्रशासनाला एक विनंती करीत आहोत की समाजपुरुष जे होते ते सर्व समाजाचे होते, ते सर्व समाजासाठीच कार्यरत होते आणि अशा समाजपुरुषांच्या जे विटंबना केली जाते, जे समाजकंटक अशी विटंबना करतात त्यांच्यावरती काहीतरी ॲक्शन झाली पाहिजे, त्यांच्यावरती कायदेशीरदृष्ट्या काहीतरी का-, कारवाई झाली पाहिजे. आणि ह्या गोष्टीवरती कारवाई झाली तर समाजामध्ये एक संदेश जाईल की समाजपुरुष यांच्याबद्दल आपण जर वेडंवाकडे काय, अ, वर्तन केलं तर आपल्याला प्रशासनाकडून याची, अ, शिक्षा होते आणि असं झाल्यानंतर लोक अशा गोष्टी करण्यासाठी धजावणार नाहीत, असं आमच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. म्हणून आम्ही प्रशासनाला एक विनंती करतो की राशीन या ठिकाणी महात्मा फुलेंच्या चौकाच्या जे बोर्ड लावलेला होता महात्मा फुले चौक, त्या बोर्डाची जी विटंबना झाली त्याचा आम्ही या ठिकाणी चाकण समता परिषदेच्या वतीने आणि चाकण आणि चाकण परिसरातील सर्व सम-, म-, म-, बंधू भगिनींच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आणि या ठिकाणी.
सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि का क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करून आज राशीन या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हा राशीन या ठिकाणी जे समाजकंटकांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची विटंबना व तोडफोड केली, याच्या निषेधार्थ आम्ही चाकणमध्ये याचा निषेध व्यक्त करतोय.
मागील वर्षी लेझरचा वापर झाल्याचे निदर्शनास आले, त्यामुळे काही लोकांना आयुष्यभराचे अंधत्व आले. लेझरमुळे डोळ्यांना झालेली इजा कधीही भरून येत नाही, त्यामुळे लेझर वापरू नये. मागील दोन वर्षात गणेशोत्सव कालावधीत पारंपरिक वाद्यांचा वापर वाढला असून डीजेचा वापर कमी झाला आहे. यावर्षी देखील डीजेचा वापर टाळून पारंपरिक वाद्यांना चालना द्यावी असे आवाहन पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी गणेशोत्सव मंडळांना केले आहे. सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीसचा श्री मोरया पुरस्कार प्रदान सोहळा आणि आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक प्राधिकरण निगडी येथे पार पडली. यावेळी वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पोलीस आयुक्त चौबे यांनी यंदाच्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंडळांना महत्त्वाच्या सूचना देताना काय सांगितलंय जाणून घेऊयात.
कडे एकोणीस दोनशे अठरा पंधरा ऑगस्ट रोजी आपली कमिशनरेटची स्थापना झाली. त्यानंतर मागचे वर्ष म्हणजे मागच्या मागच्या वर्षापर्यंत आपल्याकडे गणपतीचे कुठलेही पुरस्कार नव्हते आणि एक सगळे जे गणपती मंडळ आहेत त्याच्यापैकी जे चांगले आहेत, जे चांगलं काम करतात, समाजांना चांगली दिशा दाखवण्याचे काम करतात, हर्षोल्लासाने साजरा करतात, त्याचबरोबर त्याचमध्ये समाजकार्य पण करतात, असे सगळ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि सर्वांना एकत्र आणण्यासाठी आपण मोरया पुरस्कारची सुरुवात केली होती. मागचे दोन वर्षात या पुरस्कारमध्ये किती आपला सहयोग राहील, किती आपण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करणार याच्याबद्दल खरोखर आम्हाला थोडा डाऊट होता. पण आज दुसऱ्यांदा पारितोषिक वितरण नंतर मला खात्री झालेली आहे की आप खरोखर आपले पिंपरी चिंचवडचे सगळे मंडळ जे आहेत ते पुरोगामी आहेत, प्रोग्रेसिव्ह आहेत आणि ते गणपतीचे माध्यमातून समाजसेवा पण करायला बघत आहेत. आपले जे निकष आहेत ते सगळे निकष मध्ये मागच्या दोन वर्षात नक्की सुधारणा झालेली आहे. उदाहरणार्थ मागच्या वर्षी आम्ही पाहिलं की त्याच्या अगोदरचे दोन वर्षापूर्वीपेक्षा पारंपरिक वाद्याचा वापर वाढलेला आहे आणि डीजेचा वापर घटलेला आहे. त्याच्यासाठी आपण सर्वांच्या मनापासून अभिनंदन. माननीय सुप्रीम कोर्टचे जे सूचना आहे त्याचबरोबर खरोखर आपल्या घर सगळ्यांच्या घरी, बरेच लोकांच्या घरी सिनियर सिटीजन्स असतात, त्यांना फार कर्कश आवाजमुळे त्रास होतो. आपल्याकडे मुलं असतात, शिकत असतात, त्यांना त्रास होतो. आणि आपला जे पारंपरिक वाद्य आहे आणि ते जे आपली संस्कृती जपण्याच्या लॉंग टर्म मध्ये एक चांगला काम करत आहे, त्याबद्दल परत आपण सर्वांच्या अभिनंदन. यावेळी पण मी आजच्या कार्यक्रमाच्या संधीचा फायदा घेऊन परत आपल्याशी विनंती करेन की कृपया करून डीजेचा वापर टाळावा आणि जास्त जास्त आपले सांस्कृतिक आपले जे पारंपरिक वाद्य आहेत त्याचा वापर करावा आणि पारंपरिक पद्धतीने आपण जे गणपती महोत्सव आहे ते आपण साजरा करूया. याच्या व्यतिरिक्त एक आणखी महत्वाची गोष्ट जे मागच्या वर्षी माझ्या लक्षात आली ते आता मी आपल्याशी शेअर करू इच्छितो. मागच्या एक दोन वर्षामध्ये लेजरचा वापर फार जास्त फार प्रमाणात वाढलेला आहे आणि लेजर खरोखर फार घातक आहे. आपण नंतर वर्तमानपत्रामध्ये वाचलेले असणार, त्याच्यामुळे काही लोकांच्या काही मुलांच्या डोळे परमनंट डॅमेज झाले. तर कृपया करून माझा आपण सर्वांची विनंती राहील की कृपया करून लेजरचा वापर आपण करू नका. लेजर जे आहे ते डोळ्यासाठी अत्यंत घातक आहे. सगळे I specialist जे आहेत, डोळ्याचे जे तज्ञ आहेत, त्यांनी सर्वांनी परत परत ते पेपरच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की हा जे आहे ते जर कोणाच्या डोळ्यात डायरेक्ट गेलं तर त्याचा दुष्परिणाम होतो, कोणाला कमी होतो, कोणाला फार जास्त होतो आणि बरेच वेळा ते जे डॅमेज होतो तो इरिव्हर्सिबल आहे. ते परत दृष्टी जेवढी सुरुवात पूर्वी होती ते परत येऊ शकत नाही. तर कृपया करून एस्पेशली आपले जे तरुण आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी आणि बाकी जे लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा लेजरचा वापर आपण कृपया करून शक्यतो टाळावा आणि त्याच्याऐवजी पूर्ण हर्षा हर्षोल्लासाने, पूर्ण उत्साहाने आपण गणपती पारंपरिक वाद्यासह व्यवस्थित अत्यंत उत्तम दर्जाच्या ज्याच्या त्याच्यामध्ये समाजाला चांगला उद्बा उद्बोधन होईल असा देखावा प्रस्तुत करून बाकी काही जर आपल्याला त्याच्या व्यतिरिक्त काही समाजकार्य करता आला, काही कोणी गरीब स्टुडंटला मदत करता आला, काही हॉस्पिटल काही गरीब लोकांना मेडिकल काही हेल्प करता आला वगैरे असं प्रकारचे काम करून आपण एक पिंपरी चिंचवडमध्ये, ज्याच्या पूर्ण MAHARASHTRA त पुणे आणि पिंपरी चिंचवडचा गणपती उत्सव फेमस आहे, तर त्याच्यामध्ये आपला एक आणखी मोठा स्टँडर्ड निर्माण करू ज्याच्या बाकी लोक चर्चा करतील आणि त्यातून ते कॉपी करायचा प्रयत्न करतील. जे काही प्रश्न आले होते आणि काही जे इश्यूज आहेत त्याच्याबद्दल शेखर सिंग साहेबांना आता सांगितलेलं आहे रोड्स वगैरे बद्दल, पार्किंग.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी सहा ऑगस्ट रोजी तरकारी मालाच्या भावात मोठी घसरण झाली आहे. पालेभाज्या दहा रुपयांना तीन गड्डी या दरानं विक्री झाल्याचं विक्रेत्यांनी सांगितलं.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती, उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी पालेभाज्या असेल, फळभाज्या असेल यांची आवक ही मध्यम स्वरूपात झालेली आहे. परंतु श्रावण महिना असूनसुद्धा पालेभाज्या असेल, फळभाज्या असेल यांना उठाव अतिशय कमी प्रमाणात आहे. त्यामुळे काही मालांचे बाजारभाव स्थिर आहेत. परंतु राजमा असेल, राजम्याचे भाव मागील आठवड्यात सत्तर ते ऐंशी रुपये किलो होता. तोच राजमा आज वीस ते तीस रुपये किलोच्या दरम्यान झालेला आहे. त्याचप्रमाणे बाकी माल स्थिरच आहेत, पालेभाज्यासुद्धा स्थिर आहेत. सर्वसाधारण बाजारामध्ये अशी स्थिती आहे.
धन्यवाद. आपण पाहत होतात पुणे लाईव्ह न्यूज. भेटूयात उद्याच्या बातमीपत्रात.